आपण सामान्यपणे ज्याला ज्ञान म्हणतो त्याला इंग्रजीत आपण नॉलेज म्हणतो. हे नॉलेज म्हणजे ज्याला ज्ञान म्हणून आपण स्वीकारतो ते ज्ञान म्हणजे एकाने दुसऱ्याला सांगितलेले, दुसऱ्याने एकाकडून ऐकलेले, एकाने लिखाण केलेले आणि दुसऱ्याने लिखाण केलेले ते वाचलेले, त्याला नॉलेज किंवा त्याला ज्ञान असं म्हणतात. परंतु स्वयं अनुभूतीने मिळविलेले जे ज्ञान आहे त्याला प्रज्ञा असे म्हटले जाते, त्याला विजडम असं म्हटले जाते. बुद्धत्वामध्ये ही प्रज्ञा सर्वशीर्ष आहे आणि भगवंतांनी म्हटले की सामान्य मनुष्य सुद्धा प्रज्ञाचक्षुला प्राप्त होऊ शकतो, प्रज्ञा दृष्टीला प्राप्त करू शकतो. ही प्रज्ञादृष्टी म्हणजे खऱ्याला खरे, सार असेल तिथे सार आहे, असार असेल तिथे असार आहे असे मानण्याची दृष्टी, असे जाणण्याची दृष्टी, असे स्वीकार करण्याची दृष्टी भगवंतांनी त्याला प्रज्ञादृष्टी, त्याला प्रज्ञाचक्षु असं म्हटलेलं आहे. असा हा ज्ञानिवंत असलेला मनुष्य जो प्रज्ञादृष्टीने परिपूर्ण ठरतो, हा मनुष्य योग्य आणि अयोग्य सहजपणे जाणतो, कुशल आणि अकुशल सहजपणे जाणतो, चांगले आणि वाईट सहजपणे जाणतो, पाप आणि पुण्य सहजपणे जाणतो आणि त्यातील जे वाईट असेल, जे अकुशल असेल, जे अयोग्य असेल, जे चुकीचे असेल, जे पाप दृष्टीचे असेल त्याचा मात्र तो त्याग करतो. अर्थातच पुण्यदृष्टीला तो विकसित करतो, चांगल्या गुणांना, योग्यतेला आणि कुशल मार्गाला तो विकसित करतो. आणि म्हणून तो कोणत्याही परिषदेत गेला तर त्याच्या आचरणामुळे, त्याच्या विचारामुळे, त्याच्या व्यवहारामुळे तो सर्वत्र सन्मानास पात्र ठरतो. परिषद लहानांची असो, मोठ्यांची असो, धनवान असणाऱ्यांची असो अथवा निर्धन असणाऱ्यांची असो, कोणत्याही जातीला, पंथाला, धर्माला, संप्रदायाला मानणाऱ्यांची असो, परिषद ही कोणत्याही अवस्थेत असणाऱ्यांची असो, त्या परिषदेत तो सन्मानास पात्र ठरतो. त्यामुळे तो आपल्यामध्ये उत्पन्न झालेल्या कुशल संस्काराला सतत आणि सतत वाढविणारा ठरतो, सतत आणि सतत वाढविणारा ठरतो. पूर्वी आपण ऐकल्याप्रमाणे संस्कार एक प्रकारे संपत्ती आहे असे भगवंतांनी म्हटले आणि मग तो संस्काराला वाढवितो. अर्थातच तो सदैव आणि सदैव आपल्याकडे असलेल्या या संस्काररूपी संपत्तीला तो सदैव आणि सदैव वाढवीत असतो. त्याच्या संपत्तीमध्ये वाढ होते. जर त्याच्या मातापित्यांनी, पूर्वजांनी, वाडवडिलांनी त्याला संपत्ती प्रदान केली असेल, म्हणजे संस्कार प्रदान केले असतील, तर त्या संस्काराला तो जीवितपर्यंत अस्तित्वात ठेवतो आणि अधिकाधिक त्या संस्काराला तो मातापित्यांच्या, आपल्या वाडवडिलांच्या पश्चात विकसित करतो. आणि म्हणून असा मनुष्य स्थिर चित्त राहतो. पहिल्या प्रकारचा जो उलट्या डोक्याचा मनुष्य आहे, जो बुद्धिहीन असलेला मनुष्य आहे, त्याच्या संदर्भात भगवंतांनी त्याला उपमा देऊन असे म्हटले की समजा एखाद्या अशा बुद्धिहीन असलेल्या माणसाला तापलेल्या उन्हाळ्याच्या दिवसात एखाद्या कोणीतरी दानशूर महानुभावाने एखादे पाण्याचे रिकामे भांडे द्यावे आणि त्याला असे सांगावे की हे पाण्याचे भांडे घे, यामध्ये पाणी ओतून ठेव आणि जेव्हा केव्हा तुला तहान लागेल तेव्हा मात्र त्या पाण्याचा तुला उपयोग होईल, तुझी तहान भागेल, त्यामुळे तुला अपाय होणार नाही. या बुद्धिहीन माणसाने ते पाण्याचे भांडे घ्यावे. पाण्याचे भांडे त्याने घेतले, परंतु जमिनीवर ठेवत असताना त्याने ते उलटे ठेवले. इकडून तिकडून त्याने पाणी गोळा केले, पाणी त्या भांड्यावर त्याने ओतले, भांड्याच्या आत जात आहे की भांड्यावर पडत आहे याचे भान सुद्धा त्याला नाही, याचे भान त्याला नाही. आणि मग पाणी ओतल्याचे समाधान लाभले. काही वेळानंतर त्याला तहान लागली. तहानेनं तो अत्यंत व्याकुळ झाला आणि त्याला स्मरण झालं, त्याला आठवण झाली की अमुक अमुक जागी आपण पाण्याचे भांडे ठेवले, तिथे पाणी ओतले होते, चला पाणी पिऊ, आपली तहान भागू. तो तेथे जातो आणि पाहतो तर ते भांडे उलटे आहे, त्याने ओतलेले पाणी भांड्याच्या आजूबाजूला पडलेले आहे. अशा तहानलेल्या व्याकुळ अवस्थेत त्याचा मृत्यू होतो. म्हणजे तो बुद्धिहीन असल्यामुळे, तो अस्थिर असल्यामुळे, स्थिर नसल्यामुळे, तो संस्कारहीन असल्यामुळे, तो संस्काराच्या स्वरूपात संपत्तीला ग्रहण न केल्यामुळे त्याला संपत्तीहीन असं म्हटलेलं आहे, संस्कारहीन असं म्हटलेलं आहे आणि त्याचा अशाच प्रकारे दुर्दैवी असा मृत्यू होतो. आणि म्हणून ज्येष्ठ आणि श्रेष्ठांच्या परिषदेत अशा मनुष्याला हीन मानले जाते, त्याला दूर केले जाते. दुसऱ्या प्रकारचा जो मनुष्य आहे त्याला उपमा देताना भगवंतांनी म्हटले की त्याच्याकडे कोणी एखाद्या महानुभाव व्यक्तीने एखादे रिकामे भांडे दिले आणि त्याला जर असं सांगितलं की हे भांडे घे आणि या भांड्यात पाणी ओतून ठेव, तापलेल्या उन्हात तहानेने व्याकुळ होशील तर हे पाणी पिऊन तुला तुझी तहान भागवता येईल. या अर्धबुद्धीच्या माणसाने ते भांडे घेतले, त्या भांड्यात त्याने पाणी ओतले, ते भांडे सरळ ठेवले, सरळ भांड्यात त्याने पाणी ओतले, पाणी ओतले आणि काही वेळानंतर त्याला तहान लागली. तहानेनं तो अत्यंत व्याकुळ झालेला आहे, तो अत्यंत व्याकुळ झालेला आहे, अगदी मृत्यूच्या शेवटच्या श्वासात आहे, परंतु त्याला त्याचे स्मरण होत नाही, त्याला आठवण होत नाही की आपणच कुठेतरी पाण्याचे भांडे ठेवलेले होते, त्यात पाणी ओतलेले होते. जवळच त्याने स्वतःच ठेवलेले पाणी आणि त्याचे त्याला स्मरण होत नाही, ते पाणी पाण्याच्या ठिकाणी राहते आणि तो मनुष्य व्याकुळलेल्या अगदी तहानलेल्या अवस्थेत त्याचा मृत्यू होतो. तो अर्धबुद्धीचा आहे. हा अर्धबुद्धीचा मनुष्य म्हणजे कसा, तर तो सद्धम्म ऐकतो, मनामध्ये धारण करतो, परंतु कधीच त्याचे चिंतन करत नाही, कधीच त्याचे विचार मंथन करत नाही, कधी त्याचे स्मरण करत नाही. जसे पाणी भरलेले असताना त्याला त्याची आठवण होत नाही, तहानेने व्याकुळ झाला, अगदी मृत्यूचा अंतिम श्वास घेत आहे तरी त्याला त्याचे स्मरण होत नाही. कदाचित त्याला स्मरण झाले असते आणि त्याने पाणी पिले असते तर मात्र त्याचा प्राण वाचला असता, आणि म्हणून त्याला हीन मानले गेले.
पहिल्या प्रकारच्या मनुष्याला सुद्धा सद्धम्माचा उपदेश त्याच्या समोर सांगितला जात आहे, प्रकाशित केला जात आहे, तो आसनावर आहे, तो मानत आहे, परंतु तो मात्र आपल्या चित्तामध्ये त्याला स्मरण करत नाही. जसं हा उलट्या डोक्याचा मनुष्य पाण्याचे भांडे उलटे ठेवतो आणि ते पाणी त्या भांड्याच्या अवतीभोवती पसरते, तसं हा पहिल्या प्रकारचा असलेला हीन मनुष्य धर्मसभेत उपस्थित राहतो, सद्धम्म ऐकत असताना तो डोक्यामध्ये आपल्या चित्तामध्ये त्या सद्धमाला धारण करत नाही, तो ऐकतो, इकडून ऐकतो आणि तिकडून सोडून देतो. त्यामुळे असाही मनुष्य हा हीन मानला जातो. कोणत्याही परिषदेत अशा मनुष्याला सन्मान प्राप्त होत नाही. भगवंतांनी सद्धम्म श्रवण करण्याची जी तुलना केली त्याला आपण जर आपल्या दृष्टीने पाहण्याचा प्रयत्न केला तर आपणाला कळेल की सद्धम्माला श्रवण करणे ही किती दुर्मिळ आणि किती दुर्लभ आहे आणि हे किती महत्त्वपूर्ण ठरलेले आहे. भगवंतांनी असं म्हटलेलं आहे की छो मनुष्य पटिलाभ, मनुष्यत्वाचा जन्मलाभ होणे हे अत्यंत दुर्मिळ आणि दुर्लभ आहे. किच्छंग मच्चान जीवित, मरणासन्न अवस्थेत, अगदी मरणाच्या दारावर आहे, अंतिम श्वासात आहे, अशा अवस्थेत, अशा मर्त्य अवस्थेत असलेल्याचे जिवंत राहणे, पुढे अजरामर होणे हे दुर्मिळ आणि दुर्लभ आहे. किच्छंग सद्धम्म सवण, सद्धम्माचा उपदेश ऐकणे, सद्धम्माचा उपदेश ऐकावयास मिळणे हे दुर्मिळ आहे, दुर्लभ आहे. किच्छानंग बुद्धानंग उपादो, जेवढे दुर्मिळ आणि दुर्लभ आहे बुद्धाचे उत्पन्न होणे. यापूर्वी सुद्धा आपण अनेकदा हे ऐकत आलो आहोत की बुद्धाचे उत्पन्न होणे हे दुर्मिळ, किती दुर्मिळ आहे, किती दुर्लभ आहे. तर आपणाला असे पाहता येईल, आपणाला असे जाणता येईल की गेल्या 2500 वर्षाच्या आधी सिद्धार्थ बोधिसत्वांनी बुद्धत्वाचे ज्ञान प्राप्त केले, ते बुद्ध झाले. आणि हा 2500 वर्षापेक्षा अधिक दीर्घ कालावधी उलटला, दुसरा मात्र कोणी बुद्धत्वाला प्राप्त करू शकला नाही. म्हणजे केवढे दुर्मिळ आहे, केवढे दुर्लभ आहे, ज्याला लाखात एक, हजारात एक, करोडोत एक असं म्हटलं जातं, त्याप्रमाणे हे दुर्मिळ आहे. आणि मग ज्याप्रमाणे जसे हे दुर्मिळ आहे बुद्धत्वाला प्राप्त करणे, बुद्धत्वाचे उत्पन्न होणे, त्याप्रमाणे तेवढेच दुर्मिळ आणि दुर्लभ आहे मनुष्याला सद्धम्माचा उपदेश ऐकावयास मिळणे, मनुष्याने सद्धम्माचा उपदेश ऐकणे. म्हणजे आपणाला भगवंतांनी दिलेली ही उपमा जर चिंतन केली तर असं कळेल की सद्धम्माचा उपदेश करणे किती श्रेष्ठ आहे, यामध्ये केवढे श्रेष्ठत्व आहे. जेवढे श्रेष्ठत्व बुद्धत्वाला प्राप्त करण्यात आहे तेवढे श्रेष्ठत्व सद्धम्माचा उपदेश ऐकण्यात आहे. ऐकणारा सुद्धा बुद्धत्वाला प्राप्त करू शकतो. भगवंतांनी असं म्हटलेलं आहे की या सृष्टीमध्ये कोणीही मनुष्य बुद्धत्वाला प्राप्त करू शकतो, कोणीही व्यक्ती बुद्धत्वाला प्राप्त करू शकतो, परंतु एवढ्या दीर्घ कालावधीपर्यंत दुसऱ्या कोणालाही बुद्धत्वाला प्राप्त करता आले नाही. म्हणजे हे दुर्मिळ आहे. जेवढे ते दुर्मिळ आहे तेवढे दुर्मिळ आहे बुद्धाचा उपदेश ऐकण्याची संधी मिळणे.
उपदेश ऐकावयास मिळणे म्हणजे त्यामध्ये केवढा अर्थ असेल. भगवान बुद्धाचा उपदेश हा मनोरंजनासाठी नाही, भगवान बुद्धाचा उपदेश इतरांची स्पर्धा करण्यासाठी नाही, भगवान बुद्धाचा उपदेश इतरांच्या अहिताचे चिंतन करण्यासाठी नाही, तर आपणाला आपल्या सहित इतरांच्या हिताचे चिंतन करण्यासाठी आहे. आपणाला आपल्या सहित इतरांच्या विकासाचा मार्ग जाणून घेण्यासाठी सद्धम्माचा उपदेश आपणाला उपयुक्त ठरतो, उपकारक ठरतो. आपणाला आपल्या हितासाठी आणि कल्याणासाठी, आपल्या आनंददायी जीवन जगण्यासाठी आणि केवळ आपल्याच नाही तर आपल्यासहित अनेकांच्या आनंददायी जीवन जगण्यासाठी, हितकारक आणि कल्याणकारक जीवन जगण्यासाठी सद्धम्माचा मार्ग हा उपदेश रूपाने आपणाला आत्मसात करता येतो आणि तो आपल्यासाठी उपकारक ठरतो. या अर्थाने जर आपण चिंतन मनन करून पाहिले तर किती दुर्मिळ आहे सद्धम्माचा उपदेश ऐकावयास मिळणे. आणि सद्धम्माचा उपदेश हा परिपूर्ण केव्हा ठरतो? उपदेश ऐकणे म्हणजे तुम्ही म्हणाल आम्ही आता ऐकतो आहोत, आम्हाला हे रोज ऐकावयास मिळते, परंतु हे ऐकणे म्हणजे परिपूर्ण नाही. भगवंतांनी त्याही पुढे त्याचे वर्णन केले. त्याचे वर्णन असे केले तथागतांनी की उपदेश ऐकणे एवढेच कानाने शब्द ऐकणे एवढेच केवळ परिपूर्ण नाही, तर जेव्हा जेव्हा तुम्ही ऐकत असाल तेव्हा तेव्हा त्याला मनात धारण करून त्यावर सदोदितपणे चिंतन मनन करणे, त्यावर वितर्क लावणे, त्यावर तर्क लावणे आणि आपल्या विवेकाला जागृत ठेवून, आपल्या यथार्थ दृष्टीला जागृत ठेवून, आपल्या सम्यक दृष्टीला उत्पन्न करून जर कोणी एखादा मनुष्य सदैव त्या सद्धमामध्ये चिंतनशील राहतो तर ज्या सद्धमामध्ये तो चिंतनशील असेल त्या सद्धमानुसारच तो आचरण करतो, विचार करतो, व्यवहार करतो, तर त्याने सद्धमाचा उपदेश ऐकला याचे समाधान त्याला तेव्हा लाभत असते. आता ऐकला आणि येथून उठलो म्हणून आपल्याला समाधान लाभणे हे परिपूर्ण नाही, पण जे ऐकले त्याचे चिंतन मनन करून, त्यावर विचार मंथन करून, त्यावर तर्क आणि वितर्क लावून त्यामध्ये असलेले जे सत्य, परिपूर्ण सत्य आहे त्याचे आकलन करून ते सत्य आत्मसात करून त्या प्रकारचे आचरण, विचार आणि व्यवहार धारण करण्याने सद्धमाचा उपदेश ऐकणे हे परिपूर्ण ठरत असते. म्हणजे हे किती दुर्मिळ आहे. आपण सर्व नेहमीच भगवंतांचा उपदेश ऐकतो, नेहमीच तथागतांचा उपदेश आपण ऐकतो, परंतु ऐकलेला संपूर्ण उपदेश हा आपल्या चित्तामध्ये स्थापन केलेला नसतो. त्याचे विचार मंथन आपण करत नसतो, त्याबद्दल त्यानुसार आचरण, विचार आणि व्यवहारही आपण करत नसतो. म्हणजे मग सद्धम्माचा उपदेश ऐकणे हे परिपूर्ण ठरले असे आपण मानू शकत नाही. जेवढे दुर्मिळ आणि दुर्लभ आहे मनुष्यत्वाचा जन्मलाभ होणे. मनुष्य म्हणून जन्माला येणे ही आपल्याकरिता एक संधी आहे. सिद्धार्थाचा जन्म महामायेच्याच पोटी व्हावा, हे फार दुर्मिळ आणि दुर्लभ आहे. ही गोष्ट अत्यंत श्रेष्ठ आहे. म्हणजे त्यावेळेला जेव्हा सिद्धार्थाचा जन्म झाला त्यावेळेला या जगाच्या पाठीवर वेगवेगळ्या प्रांतात, अनेक दिशांमध्ये, अनेक वेगवेगळ्या ठिकाणी मोठ्या संख्येने स्त्रिया होत्या, अगणित स्त्रिया होत्या. अगणित स्त्रियांनी त्या क्षणाला अनेक पुत्रांना जन्म दिले, परंतु सिद्धार्थाला बोधिसत्वाच्या रूपात जन्म देण्याची संधी ही केवळ महामायेलाच लाभली. सिद्धार्थाचा जन्म महामायेच्याच पोटी का व्हावा? कारण त्यावेळेला त्या स्थितीमध्ये संपूर्ण जगाच्या पाठीवर मोठ्या संख्येने स्त्रिया अस्तित्वात होत्या. अनेक स्त्रियांनी अनेक पुत्रांना जन्म घातले, परंतु सिद्धार्थाचा जन्म महामायेच्याच पोटी व्हावा ही बाब आपणाला आपल्या जन्माचा अर्थ सुद्धा लक्षात आणून देणारी ठरते. म्हणजे आपला जन्म ज्या मातापित्यांच्या पोटी व्हावा तो तेथेच का व्हावा हे आपणाला जाणता आले पाहिजे. जोपर्यंत मनुष्य हे जाणणार नाही की या मातापित्यांच्या पोटी माझा जन्म व्हावा आणि तो का व्हावा, तोपर्यंत मनुष्य मातापित्यांच्या प्रती कृतज्ञ राहू शकत नाही. आणि मातापित्यांच्या प्रती जर कृतज्ञ नसेल तर मग मात्र तो मनुष्य असूनही पशुप्रमाणे आपले जीवन जगत असतो. त्याच्यामध्ये एक प्रकारे मनुष्यत्वाचा अभाव ठरतो. कारण मनुष्यत्वाचा हा जन्मलाभ घेण्याची संधी त्या मातापित्यांच्या पूर्वसंचिताच्या पुण्यबलाच्या परिणामाने लाभली आणि त्याच मातापित्यांच्या प्रती जर तो कृतज्ञ नसेल तर मग मात्र त्याच्यामध्ये असलेले मनुष्यत्व हे अपूर्ण आहे. आणि ज्याचे मनुष्यत्वच अपूर्ण आहे त्याला काय कळणार की मनुष्याचा जन्म किती दुर्मिळ आणि दुर्लभ आहे. त्याला काय करणार मरत्या अवस्थेत असलेल्यांचे जिवंत राहणेही कठीण आहे. त्याला काय कळणार सद्धम्माचा उपदेश ऐकणे दुर्मिळ आणि दुर्लभ आहे. त्याला काय कळणार बुद्धाचे उत्पन्न होणे हे दुर्मिळ आणि दुर्लभ आहे. मग हे एखाद्या माणसाला केव्हा कळेल? सिद्धार्थ हे जन्मजात बोधिसत्व होते. महामायेने सिद्धार्थाला जन्म घातला. त्यापूर्वी महामायेच्या विवाहाला दीर्घकाळ उलटलेला होता, परंतु तेवढ्या दीर्घकाळापर्यंत महामायेला अपत्य होऊ नये, संतान होऊ नये हा प्रश्न नाही, तर महामायेचाच जन्म यासाठी झालेला होता, बोधिसत्वाला जन्म घालण्यासाठी. महामायेचा जन्मच मुळात बोधिसत्वाला जन्म घालण्यासाठी झालेला होता. आणि म्हणून जन्माला आल्यापासून महामाया ही परिपूर्ण पारमिता, उपपारमिता, परमत्थ पारमिता पूर्णत्वास नेत आहे. त्यावेळेला सुद्धा महामाया ही दान, शील आणि भावना या मार्गाचे अवलंबन करत आहे. आणि असे करत करत महामायेचे हे कुशल कर्म जेव्हा परिपक्व होतात तेव्हा महामायेला गर्भधारणा होते आणि त्यावेळेला महामायेला संधी मिळते सिद्धार्थाला जन्म घालण्याची.
सिद्धार्थाला महामायेचे पुण्यबल प्राप्त होतात. महामायेच्या पोटी सिद्धार्थाचा जन्म होतो आणि त्या पारमिता, उपपारमिता आणि परमत्थ पारमितांच्या छत्रछायेत सिद्धार्थाचा 10 महिने महामायेच्या पोटामध्ये जो संसर्ग होतो, जी वाढ होते सिद्धार्थाची, आणि ते संसर्ग घेऊन, ते संस्कार घेऊन सिद्धार्थ जन्माला येतो. सिद्धार्थ जेव्हा जन्माला येतो तेव्हा लक्षणांनी अनुलक्षणांनी युक्त असतो आणि म्हणून सिद्धार्थ हा बोधिसत्व मानला जातो. बोधी म्हणजे ज्ञान आणि सत्व म्हणजे चर्या. जो बोधिसत्व, बोधी म्हणजे ज्ञान आणि सत्व म्हणजे जीव, जो ज्ञानयुक्त चर्येने परिपूर्ण असलेला जीव आहे त्या जीवाला बोधिसत्व असे म्हटले जाते. बोधिसत्वांनी प्रचंड परिश्रम करून याच सद्धम्माचा, ज्या सद्धम्माचा भगवान सम्यक संबुद्ध बुद्धत्व प्राप्तीनंतर उपदेश करतात, याच सद्धम्माचे त्यांनी परिपूर्ण आपल्या चरितार्थामध्ये चिंतन मनन केले, आचरण केले, त्याद्वारेच त्यांनी विचार केले, त्याद्वारेच त्यांनी व्यवहार सुद्धा केले आणि त्यातून बोधिसत्वाला सम्यक संबोधीचा लाभ झाला. हे जे बुद्धत्वाचे ज्ञान आहे, हे बुद्धत्वाचे ज्ञान परिपूर्ण अनुभूतीचे ज्ञान आहे. जेव्हा जेव्हा बुद्ध वर्णन करतात, भगवान बुद्ध वर्णन करतात समग्गानंत पोसको, म्हणजे तुम्ही तप कराल तर ते सुखदायक आहे. एवढ्या स्थिरपणे एवढ्या वेळापर्यंत बसणे हे जर आपल्याला इतरत्र किंवा कोणत्याही वेळेला सांगितले तर आपल्याला ते शक्य होत नाही, पण अशा वेळेला आपले शरीर सुद्धा सद्धमाच्या प्रवाहामध्ये हे विशुद्ध होत असते आणि त्या विशुद्ध अवस्थेमध्ये त्या शरीरामध्ये सुद्धा कोणत्याही प्रकारचे कष्ट उत्पन्न होत नाहीत आणि झाले जरी तरी आपण त्याला वश करू शकतो, त्याला आपण नियंत्रण करू शकतो. हा जो पराक्रम आहे हा पराक्रम बुद्धत्वाच्या मार्गातील पराक्रम आहे. सिद्धार्थांनी बुद्धत्वाचे ज्ञान प्राप्त करण्याचा जो ध्यास धरला होता आणि त्यानंतर त्यांनी जी चर्या धारण केली होती ती चर्या किती कठोर होती. एखाद्या वेळेला ते उभे राहिले तर आठवडे आठवडे, दोन दोन आठवडे ते उभेच राहत असत. शरीर त्यांचेही होते, शरीर आपलेही आहे. या सृष्टीतल्या प्रत्येक माणसाचे, सर्वसामान्यांचे सुद्धा शरीर तेच आहे जे सिद्धार्थाचं होतं. पण सिद्धार्थ या धम्माचे चिंतन करत असताना, यावर तर्क आणि वितर्क लावत असताना, यावर विचार मंथन करत असताना ते अगदी स्थिर होत असत आणि त्या स्थैर्यपणामध्ये ते बेभान होत असत. आठवडे आठवडे, दोन दोन आठवडे एकाच जागेवर ते स्तब्ध राहत असत आणि चिंतन मनन करत असत. त्याचबरोबर कधी जर ते चालायला लागले तर चालत असत, चालत असत, दोन दोन आठवडे सतत चालत असत, एक क्षण सुद्धा विश्रांती न घेता.
एक क्षण सुद्धा. शरीर त्यांचे होते, शरीर आपले आहे, परंतु त्या शरीराला त्यांनी वश केले, शरीरावर त्यांनी नियंत्रण ठेवले, ते जिवंत आहेत. एवढ्या मोठ्या पराक्रमामध्ये सुद्धा तो जिवंत आहेत. कधी कधी जर ते बसले तर एखाद्या वेळेला पद्मासन धारण केले तर त्या पद्मासनात आठवडा आठवडा, दोन दोन आठवडे ते कायम एकाच आसनात राहत असत, शरीराची तीळभर सुद्धा हालचाल होत नसे. यामध्ये चमत्कारही नव्हता. तुमच्या माझ्यासारख्यांनी जर हा प्रयत्न केला तर आपणही ते करू शकतो आणि आपल्याला ते शक्य आहे. ते शक्य आहे म्हणून तर भगवंतांनी त्याचा उपदेश केला. अशक्य असते तर भगवंतांनी उपदेश केला नसता. जे अशक्य आहे ते काय असेल तर भगवंतांनी असं म्हटलेलं आहे, जे अशक्य आहे ते हे आहे की कल्पनेत असणारे ते अशक्य आहे. जे काल्पनिक आहे ते अशक्य आहे. ज्यामध्ये चमत्कार आहे ते अशक्य आहे. ज्यामध्ये कर्मकांड आहे ते अशक्य आहे. आणि सिद्धार्थाने मात्र कधीही कल्पनेवर विश्वास ठेवला नाही, सिद्धार्थांनी कर्मकांड केले नाही, सिद्धार्थांनी कधीही चमत्कारावर विश्वास ठेवला नाही आणि म्हणून आपल्या शरीराला सिद्धार्थाने नियंत्रणात ठेवले. आणि मग या एवढ्या मोठ्या पराक्रमातून, एवढ्या मोठ्या परिश्रमातून सिद्धार्थांनी सम्यक संबोधीचे ज्ञान प्राप्त केले. त्यामुळे भगवान बुद्ध उपदेश करतात, समग्गानंत सुखो सुखो बुद्धानंग उपादो सुखा सद्धम्म देशना सुखा संगस सामग्गी समग्गानंत पोसुखो. बुद्धाचे उत्पन्न होणे हे सुखदायक आहे, हे आपण पुढे ऐकणार आहोत. बुद्धाचे उत्पन्न होणे सुखदायक कसे आहे हे अगदी सूक्ष्मपणे आपण जाणून घेणार आहोत. भगवंतांनी केलेल्या उपदेशानुसार आपण ते पाहणार आहोत. सुखदायक आहे सद्धम्माची देशना, सुखदायक आहे एकत्रित येणे आणि सुखदायक आहे एकत्रित येऊन सद्धम्माचे अनुसरण करणे. त्यासाठी असलेला जो पराक्रम आहे ज्याला भगवंतांनी तप असं म्हटलेलं आहे. यानुसार आपण वर्षावास या कालावधीमध्ये पूर्ण 3 महिनेपर्यंत जोपर्यंत आपल्या अधिष्ठान असेल तोपर्यंत अधिकाधिक सद्धम्माचा उपदेश ऐकण्यासाठी ज्या प्रकारच्या लोकांचे भगवंतांनी वर्णन केले त्यातील प्रज्ञाचक्षूला प्राप्त झालेला मनुष्य मी कसा होईल आणि माझ्यामध्ये तो मनुष्य मला उत्पन्न करावयाचा आहे, अशा प्रकारचे अधिष्ठान करून, अशा प्रकारचे ध्येय आणि अशा प्रकारचा ध्यास धरून सातत्याने आपण सद्धम्माचा हा उपदेश ऐकत आहोत. निश्चितच हा आरंभिक, मध्य आणि अंतिम अवस्थेत कल्याणकारक असलेला सद्धम्म आपल्या मनुष्यत्वाला परिपूर्णतेकडे नेणारा ठरो, अशा प्रकारची मंगलभावना त्रिरत्नानुभावे तुम्हा सर्व उपस्थित जणांच्या प्रती, विश्वातील तमाम मानवमात्रांच्या प्रती, सृष्टीतील चक्रवालातील सबंध सत्वरूपांच्या प्रती सर्वांचे मंगल हो, सर्वांचे कल्याण हो, सर्वांचे जयमंगल हो.
Sabbarogā vinimutto, sabbasantāpavajjito, sabbaveramatikkanto, nibbuto ca tuvaṃ bhava. Sabbītiyo vivajjantu, sabbarogo vinassatu, mā te bhavatvantarāyo, sukhī dīghāyuko bhava. Bhavatu sabbamaṅgalaṃ, rakkhantu sabbadevatā, sabbabuddhānubhāvena sadā sotthī bhavantu te. Bhavatu sabbamaṅgalaṃ, rakkhantu sabbadevatā, sabbadhammānubhāvena sadā sotthī bhavantu te. Bhavatu sabbamaṅgalaṃ, rakkhantu sabbadevatā, sabbasaṅghānubhāvena sadā sotthī bhavantu te. Sādhu, sādhu, sādhu. Buddhaṃ namāmi, dhammaṃ namāmi, saṅghaṃ.